मान्सूनचं आगमन वेळेआधीच झालंय, पण अद्याप जिल्ह्यात मुसळधार पावसाची प्रतीक्षा आहे. असं असलं तरी आतापर्यंत झालेल्या पावसामुळे उजनी धरणात सात जूनपासून आतापर्यंत नऊ टी एम सी पाणी जमा झालंय. तर उजनी धरण उणे साठ टक्क्यांवरून आता उणे त्रेचाळीस टक्क्यांवरती आलेलं आहे. हवामान विभागानं या आठवड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवलाय. यामुळे चांगल्या पावसाची पावसाची अपेक्षा आहे. उजनी धरणाचे सकाळी सहा वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज शनिवार एकोणतीस जून सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये दोन हजार आठशे एकवीस क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येते. कालच्या तुलनेत आज आवकमध्ये वाढ झाली आहे. काल उजनी धरणात एक हजार चारशे पंच्याण्णव क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात चाळीस पॉईंट शहाण्णव टी एम सी पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा मायनस बावीस पॉईंट एकोणसत्तर टी एम सी इतका आहे. उजनी धरण सध्या मायनस बेचाळीस पॉईंट चौतीस टक्क्यावरती आहे.